नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Jadhav आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. इयत्ता अकरावी गुजरात राज्याचा जो इयत्ता अकरावी आहे या वि अकरावीमध्ये Marathi विषयाअंतर्गत पहिलं प्रकरण तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आपण हे क्रमागत प्रकरणं आता या व्हिडिओ सिरीजमध्ये पाहणार आहोत. त्याच्यातील पहिलं प्रकरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत ते म्हणजे स्मृतिस्थळ. स्मृतिस्थळ हे जे प्रकरण आहे हे महानुभाव संप्रदायातील आहे आणि महानुभाव संप्रदाय हा एक जसा भक्तिपंथ असतात विविध, दत्तपंथ आहे किंवा स्वामी समर्थ आहे, असे जे काही वेगवेगळे पंथ आहेत, अशा या पंथांसारखाच एक महानुभाव पंथ आहे आणि या पंथाचे संस्थापक आहे श्री चक्रधर स्वामी. यांची जी काही वचने आहेत, यांची जे काही दृष्टांत आहेत, जीवनामध्ये त्यांनी जे काही अनुभव घेतलेले आहेत, हे दृष्टांत हे अनुभव त्यांच्या शिष्यांनी आपल्या ग्रंथांतून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशाच प्रकारचा हा दृष्टांत देणारा हा एक पाठ आहे. या पाठाचे जे काही संपादक आहेत हे संपादक आहेत श गो तुळपुळे. आणि परंतु हे एक संपादक का दिलेले आहेत, कारण की त्याचं उत्तर आपल्याला पुढे मिळणारच आहे. या ठिकाणी स्मृतिस्थळ याचं लेखक संस्करणकार हे साधारणतः जवळजवळ चौदाव्या शतकातील असावेत असं अभ्यासकांचं मत आहे. साधारणतः महानुभाव संप्रदायातील जे काही साहित्य आहे किंवा जे काही पंथ आहे हा तेराव्या आणि चौदाव्या शतकातील आहे असं बऱ्याच अभ्यासकांचं मत आहे. महानुभाव संप्रदायाचे नरेंद्र भास हे एक स्मृतिग्रंथाचे स्मृतिग्रंथ म्हणजे हा जो स्मृतिस्थळ आहे या ग्रंथाचे मूळ लेखक आहेत आणि परशुराम भास, मालोबास, धाराशिवकार, ओंकार भास, गुर्जर शिवबास हे जे आहेत हे सर्व काय आहेत या ग्रंथाचे शोधकार आहेत. म्हणजे या ग्रंथामध्ये जे काही दृष्टांत आहेत हे यांनी शोधण्यास मदत केली किंवा शोधलेल्या आणि किंवा संस्करण केलेले आहेत, संकलन केलेलं आहे, गोळा केलेले आहेत. आणि म्हणून हे जे सध्याचं स्मृतिस्थळ हा ग्रंथ आहे हा ग्रंथ कोण्याही एका लेखकाचा नाही. म्हणून या ठिकाणी लेखकाचं जे काही नाव दिलेलं ते सुद्धा संपादक म्हणून दिलेले आहे, कारण ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, सर्व विविध दृष्टांत संपादित करून तो लेख लिहिण्याचा प्रयत्न केलेला. अनेकांच्या संस्करणातून कमी अधिक मजकूर घेऊन हा संपादित केलेला ग्रंथ आहे असं बऱ्याच तज्ज्ञांचं मत आहे. स्मृतिस्थळ हा एक प्राचीन ग्रंथ आहे किंवा प्राचीन साहित्यातील महानुभाव संप्रदायाचा एक महत्त्वाचा चरित्र ग्रंथ आहे. चरित्र ग्रंथ का म्हटलं, कारण या ठिकाणी या ग्रंथामध्ये श्री चक्रधर स्वामींची जी काही वचने आहेत, त्यांचे जे काही चरित्र आहे हे वर्णन करण्यात आलेलं आहे. या ग्रंथामध्ये पंथाचं पहिले जे काही आचार्य होते, या ठिकाणी प्रश्न विचारलेला असेल पहा, महानुभाव संप्रदायातील पहिले आचार्य कोण आहेत, तर नागदेवाचार्य, ज्यांना भटोबास या नावाने सुद्धा ओळखले जाते. यांचे चरित्र विशेषतः त्यांच्या उत्तरकालीन जो काही जीवन आहे त्या जीवनातील भाग त्या ठिकाणी या स्मृतिस्थळ ग्रंथामध्ये घेण्यात आलेला.
स्मृतिस्थळ कोणता ग्रंथ आहे किंवा कसा ग्रंथ आहे, तर हा ग्रंथ म्हणजे नागदेवाचार्यांनी श्री चक्रधर स्वामींची जी काही वचने आहेत ते प्रत्यक्ष ऐकून आपल्या संप्रदायातील जे काही लोक आहेत या लोकांना सांगितलेला तो एक आचार धर्माचा नियम सांगणारा ग्रंथ आहे. या पाठाचा जर विचार केला तर या पाठामध्ये आलेले जे काही प्रसंग आहेत या प्रसंगामध्ये श्री नागदेवाचार्यांनी आपल्या शिष्यांना श्री चक्रधरांची जे काही वचने आहेत ती वचने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या प्रत्येक वचनास त्यांनी विविध दृष्टांत या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला एकूण तीन दृष्टांत या ठिकाणी अनुभवायला किंवा अभ्यासायला दिलेला आहे. यामध्ये जे पात्र आहेत हे पात्र आधी समजून घ्या, कारण त्याशिवाय पात्र आपल्याला पाठ समजणार नाही. या ठिकाणी जे काही पात्र आलेले आहेत जसे की श्री चक्रधर स्वामी, श्री चक्रधर स्वामी म्हणजे सांगितलं तुम्हाला की महानुभाव संप्रदायाचे ते काय आहेत, संस्थापक आहेत. त्यानंतर जवळजवळ महानुभाव संप्रदायातील जे काही सर्व शिष्य आहेत हे सर्व त्या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींना आपले गुरु स्वामी देव मानतात, बरोबर. देमाईसा जे आलेले आहेत ते चक्रधर स्वामींचे शिष्य आहेत. श्री नागदेवाचार्य हे सुद्धा त्या ठिकाणी स श्री चक्रधर स्वामींचे शिष्य आहेत. तसंच कटक देमाईसा, वंकी, विनायकदा म्हणजे विनायक बास हे जे आलेले आहेत हे सर्व नागदेवाचार्यांचे शिष्य आहेत. यांच्यातील जो आपसातील संवाद आहे याच्यातील काही तीन प्रसंग आपल्याला या ठिकाणी अभ्यासाला दिलेले आहेत. त्याच्यातला पहिला प्रसंग आपण पाहूया, आवडी आवाका निराकरणे. आता या ठिकाणी जे प्रत्येक शब्दाचा अर्थ व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे, कारण भाषा ही थोडीशी छोटे छोटे वाक्यामध्ये दिलेलं आहे, परंतु भाषा थोडीशी महानुभाव संप्रदायातील गद्य साहित्य प्रकार असल्या कारणास्तव आणि हा प्राचीन साहित्य प्रकार आहे, त्यामुळे भाषेचा थोडा आपल्याला सरळतेमध्ये प्रभाव पडतो. पहा, आवकी आवडी आवाका निराकरणे, ज्या ठिकाणी आपुलकी असते, प्रेम असते, त्या ठिकाणी आवाका म्हणजे मर्यादा येत नाही. मग अशा पद्धतीचा जे काही मुद्दा आहे हा पटवून देण्यासाठी आपल्याला एक दृष्टांत दिलेला. जसे की पहा, एक वेळ दुर्भिक्ष पडले होते. एक वेळ एका वेळेला दुर्भिक्ष म्हणजे दुष्काळ पडला होता. भटोबास अटना गेले होते. अटना म्हणजे फिरायला, भिक्षेला गेले होते. भटोबास फिरायला किंवा भिक्षेला गेले होते. एक ठाई काला केला. काला म्हणजे काय, विविध पदार्थ एकत्र करून जे काही मिश्रण केलं, तयार केलं जातं त्याला काला म्हणतात. तर एका ठिकाणी सर्वांनी जी भिक्षा मागून आणली होती ती एकत्र केली आणि ते काला केला. जेवू बैसले, जेवू म्हणजे जेवायला बसले. जेविता भटोबासांची दृष्टी चुकवूनी एकी आपुला काला जेवित जेविता भटोबासांच्या पात्री घातला. पहा, जेविता भटोबासांची दृष्टी चुकवणे, जेवत असताना भटोबासांची दृष्टी चुकवून, नजर चुकवून एकी आपुला काला, एका शिष्याने आपला ताटातील काला जेविता जेविता जेवता जेवता भटोबासांच्या पात्री म्हणजे भांड्यात किंवा त्यांच्या ताटात ताट टाकला. तव ते आणिकी देखिले, तेव्हा ते आणिकी म्हणजे इतरांनी पाहिलं. मग म्हणितले, मग ते सर्वजण म्हणाले, हे काय हे काही भटासी उसिटे अन्न कैसे घातले? हे काय करतोय? भटासी म्हणजे गुरुला, गोसावीला, साधूला उसिटे, उसिटे म्हणजे काय? उष्टे अन्न कैसे घातले, का देतोय? यावरी भटोबासी म्हणितले, यावर भटोबासांनी सांगितले, सौजन्य दोष नाही, त्याचा यात काही दोष नाही, त्याची काही चूक नाही. का ना गोसावी म्हणितले असे? का असं गोसावीने जे सांगितलं होतं, गोसावी म्हणजे या ठिकाणी कोण? श्री चक्रधर स्वामी, बरोबर. तर या चक्रधर स्वामींनी सांगितलं आहे ते विसरून गेलेत का? आवडी आवाका नाही. ज्या ठिकाणी आपुलकी असते, प्रेम असते, त्या ठिकाणी कोणतीही मर्यादा येत नाही. आणि ते उगेची राहिले. आणि मग हे ऐकून सर्व शिष्य काय झालेत? शांत झालेत. भटोबास ते जेविले, भटोबास मात्र त्या ठिकाणी जेवले. दुर्भिक्ष असून वाढिले. का जेवले? कारण ते समाधानी होते. आपल्या शिष्यानं दुष्काळ असून सुद्धा, दुष्काळात परिस्थिती अशी असते, स्वतःचंच पोट भरण्याचं प्रत्येकाला पडलेलं असतं. असं असताना सुद्धा त्या शिष्याच्या मनामध्ये आपल्या गुरुविषयी प्रेम होतं. आपला गुरु उपाशी राहू नये यासाठी त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या ताटातील काला त्यांच्या ताटात टाकला होता. आणि म्हणून हे प्रेम पाहून त्या ठिकाणी भटो जे काही भटोबास होते ते संतुष्ट झालेत आणि ते त्या ठिकाणी जेवलेत. अशा पद्धतीचा हा पहिला दृष्टांत सांगितलेला. पहा, नसेल समजला तर आपण थोडक्यात पाहूया. एका वेळी काय होता, दुष्काळ पडला होता आणि भटोबास भ्रमंतीला भिक्षेला गेले होते. एकाच ठिकाणी सर्व पदार्थ एकत्र करून त्यांनी काय केला, काला केला आणि सर्वजण जेवायला बसलेत. एका शिष्याने भटोबासांची नजर चुकवून स्वतःच्या ताटातील काला भटोबासांच्या पात्रामध्ये टाकला आणि हे इतरांनी त्या ठिकाणी पाहिलं. मग हे पाहिल्यावर त्यांनी त्या ठिकाणी विचारलं की तू भटोबासांना उष्ट अन्न का दिले? असं विचारल्यावर त्या ठिकाणी भटोबास त्या ठिकाणी म्हणतात की तुम्ही जे गोसावीने सांगितलेलं आहे, चक्रधर स्वामींनी जे सांगितलेलं आहे ते तुम्ही विसरून गेलेत का? काय सांगितलं आहे की प्रेमात मर्यादा आडवी येत नाही. आपुलकी प्रेम ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची मर्यादा या आडवी येत नाही.
मग बाकीचे सर्व मौन झालेत, चूप झालेत आणि भटोबास मात्र त्या ठिकाणी जेवलेत. का? कारण दुष्काळ असूनसुद्धा त्या शिष्यानं आपलं स्वतःचं अन्न भटोबासांना जेवायला दिलं, खायला दिलं. अशा पद्धतीनं भटोबासांचा आपल्या शिष्यांविषयीचं एक वर्तणूक, त्यांच्यातलं श्रेष्ठत्व आणि श्री चक्रधर स्वामींनी जे काही सांगितलेलं आहे ते आपल्या वैयक्तिक कृतीतून आपल्या शिष्यांना पटवून देण्याचा प्रसंग आपल्याला या ठिकाणी दिलेला. या पद्धतीनं हा पहिला दृष्टांत संपला. आता आपण पाहणार आहोत दुसरा दृष्टांत. तथान्य रसाशनी निरसास्वादन परिहारू सूचने. तथान्य रसाशनी एका ठराविक प्रसंगी निरसास्वादन कोणत्याही स्वादाविषयीचा परिहारू दृष्टांत दिलेला जो काही आहे किंवा एखाद्या स्वादाविषयीचं त्या ठिकाणी चक्रधर स्वामींचं जे काही मत आहे ते त्या ठिकाणी पटवून देण्यासाठी हा एक दृष्टांत दिलेला आहे. पहा, मगे देमाईसी समस्ता भिक्षुकांसहित भटोबासांते अभ्यंगता प्राथिले. या ठिकाणी मगे मग देमाईसी, देमाईसा म्हणजे भटोबासांच्या किंवा नागदेवाचार्यांच्या शिष्य यांनी समस्ता सर्वांना भिक्षुकांसहित सर्व भिक्षुकांसहित भटोबासांते त्यांच्यासोबत भटोबासांना अभ्यंगता जेवायला त्या ठिकाणी प्राथिले, बोलविले किंवा आमंत्रण दिले. भटोबासी मानिले आणि भटोबासाने ते मान्य केलं. मग देमाईसी अवघी आयती केली. मग देमाईसानं अवघी सर्व आयती म्हणजे तयारी केली. पांती झालिया, पांती म्हणजे पंक्ती बसल्या. अवघया जे वाढिले सर्वांना वाढून झालं. भटोबासी ताट केले, मग भटोबासांना सुद्धा ताट केले. देमाईसी विसरुनी भटोबासांच्या ताटी तूप म्हणून करंडेल वाढिले. आणि भटोबासांच्या पात्रात विसरून चुकून तुपाऐवजी करंडेल, करंडेल म्हणजे करडईचं तेल असतं, ते तेल त्या ठिकाणी वाढलं गेलं. मग दंडवत घातले, मग त्या ठिकाणी दंडवत केला, प्रणाम केला आणि देमाईसी भटोबासांच्या ताटापाशी बेसले आणि देमाईसा त्या ठिकाणी भटोबासांच्या पात्राजवळ बसली.
तर भटोबास जेविताती, भटोबास मात्र जेवत होते. तव देमाईसी करंडेलाची घाणी आली. तव तेव्हा, देमाईसी देमाईसाला, करंडेलाची घाणी आली. घाणी म्हणजे वास आला. त्यावेळेस त्या ठिकाणी देमाईसाला करंडेल तेलाचा वास आला. तिथे ऐसी पाहती, मग ती त्या ठिकाणी त्या ताटाकडे पाहते. तव ते करंडेल जेवीत असती. तेव्हा तिच्या लक्षात येतं की ते त्या ठिकाणी करंडेल वाढलेलं असूनसुद्धा ते त्या ठिकाणी जेवत आहेत. आणि ती पोडली, आणि ती त्या ठिकाणी स्वतः लाजली किंवा शरमली आणि तिला दुःखी झाली. आहा बा सांगाची ना कैसे, अरे सांगाची ना कैसे, सांगायला तर पाहिजे की माझ्याकडनं त्या ठिकाणी काय झालं असं ती स्वतः त्या ठिकाणी दुःख करू लागली. मिया विसरोनी तूप म्हणून वाढिले. मिया मी, विसरोनी विसरून, तुपाऐवजी मी त्या ठिकाणी करंडल वाढून दिलं. म्हणून बहुत दुःख करू लागली. म्हणून ती स्वतः खूप दुःख करू लागली की माझ्याकडनं असं काय झालं. आहा ऐसे म्या काय केले. आहा अरे, ऐसे म्या असं मी काय केलं. तेवीची तूप वाढिले, तुम्हाला तेवीची तुम्हाला मी त्या ठिकाणी तूप वाढिले असं तिला वाटलं, पण त्या ठिकाणी ते काय होतं, करंडेल वाढलं होतं. असं ती दुःख करू लागली. भटोबास जेवीत असती, भटोबास मात्र जेवत होते. मागोती तिये तैसोची म्हणते. मग मागून जेवण झाल्यावर तिला त्या ठिकाणी ते म्हणाले, कटकटा भटो सांगते ती का, अरे अरे भटोबा सांगतील का. मग भटोबासी परिहारू दिदला. मग भटोबासांनी त्या ठिकाणी त्याच्यावर एक निर्वाळा परिहारू उदाहरण दिला की भटोबासी म्हणितले, भटोबासांनी सांगितलं की करंडेल ऐसा काही मी स्वादू जाणे तरी रुपेची आण. मी जर त्या ठिकाणी करंडेलसारख्या तेलाचा कोणताही स्वादू, स्वादू म्हणजे स्वाद, जाणे म्हणजे जाणत असेल तर रुपेची आण, जगदंबेची शपथ, आण म्हणजे शपथ, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. म्हणजे काय, मी कोणत्याही प्रकारचा स्वाद जाणत नाही. मग अवघेया भोजने झाली, मग सर्वांची जेवणं झाली. मग कटक देमाईसे आणि वंकी ऐसी उभये वर्गे भटोबासांची शिष्ये झाली. आणि मग कटक देमाईसा आणि वंकी हे दोघंही उभये, उभयंता म्हणजे काय दोघं, त्या ठिकाणी भटोबासांचे शिष्य झाले. नाथोबाये निरविली, नाथोबांना त्या ठिकाणी सोपविले.
यावरी भटोबासी समस्तांते म्हणितले. यावर त्या ठिकाणी भटोबा सर्वांना त्या ठिकाणी म्हणाले, मज गोसावी अधिकरण केले असे. मला तुम्ही अधिकरण म्हणजे काय, गुरु किंवा श आचार्य केलं आहे, म्हणून मी तुमचा त्या ठिकाणी काय गुरु आहे. म्हणूनची मी अवघ्यांचा गुरु, म्हणूनच मी त्या ठिकाणी काय सर्वांचा गुरु झालो. एरवी अन्यथा अवघिया श्री चक्रधरांच्या धुरा. सर्व काय आहेत, श्री चक्रधर स्वामींचे शिष्य आहेत. श्री चक्रधर स्वामीच त्या ठिकाणी खरे काय आहेत, गुरु आहेत. आणि माझे हाकारे, आणि माझं फक्त काय एक मी एक त्यांचं बोलवणं आहे. आता या नाथोसी कवणी हासो नको मा. आता या नाथाला कोणी त्या ठिकाणी हसू नका. ऐसे भटोबासी म्हणितले, असं भटोबासांनी सांगितलं. तयाची परी उपाधे कान्होपाध्ये यासी कोणी काही पुसिती त्या ते भटोबासांपासी घेऊन येती. जर त्यांच्या परी त्यानंतर त्या ठिकाणी उपाध्याय कान्होपाध्याय यांना जर कोणी काही विचारलं, पुसिती म्हणजे विचारले, तर ते सर्व त्या ठिकाणी भटोबासांजवळ पासी, भटोबासांपासी म्हणजे त्यांच्याजवळ त्या ठिकाणी घेऊन येते. येते म्हणजे येत असत. तयांतेही भटोबास हाकारे म्हणिती, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी स्वामींचं ते बोलवणं म्हणतात. शोधू मग मागे ते भटोबास निंबयासी आले. मग त्या ठिकाणी ते मागोते भटोबास निंबयासी आले, आपल्या स्थळी त्या ठिकाणी परतले. अशा पद्धतीनं हा दृष्टांत या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हा जो दृष्टांत आहे हा एक आपण स्पष्टीकरण पाहिलं, याला गोष्टी स्वरूपात त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पहा, देमाईसाने एकदा सर्व शिष्यांसहित भटोबासांना जेवायला आमंत्रित केलं. सर्व जेवायला बसलेत. भटोबासांच्या ताटामध्ये चुकून तिच्याकडनं त्या ठिकाणी तुपाऐवजी करंडेल तेल वाढलं गेलं. भटोबासांच्या ताटाजवळ ती बसली होती, त्यावेळेस ते भटोबास जेवत होते आणि देमाईसाला करंडेलाचा वास आला. तेव्हा आपल्या झालेल्या चुकीबद्दल देमाईसा त्या ठिकाणी खूप दुःख करू लागली आणि मग त्या ठिकाणी असं माझ्याकडनं काय झालं असं ती स्वतःशीच त्या ठिकाणी पुटपुटत राहिली आणि भटोबासांना म्हटले की सांगायचं की नाही. पण त्यावेळेस त्या ठिकाणी भटोबास जेवल्यानंतर त्या ठिकाणी म्हणाले की असा कोणताही स्वाद मी त्या ठिकाणी जाणत नाही. मग सर्व भटोबास त्या ठिकाणी भटोबासांचे शिष्य झाले. देमाई कटक देमाईसा, वंकी वगैरे हे सर्व त्या ठिकाणी शिष्य झालेत आणि त्यांना त्या ठिकाणी भटोबासांनी सांगितलं की तुम्ही म्हणतात म्हणून मी त्या ठिकाणी तुमचा गुरु झालो, अन्यथा सर्वांचे गुरु किंवा या सर्वचं मूळ त्या ठिकाणी कोण आहेत, श्री चक्रधर स्वामीच आहेत. मी फक्त त्यांचा एक काय आकार आहे, त्यांचा एक फक्त बोलवणं आहे, त्यांचा एक फक्त पाकळी आहे किंवा त्यांचा एक फक्त एक भाग आहे, बरोबर. मी सुद्धा त्यांचा काय एक शिष्यच आहे, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. या प्रसंगातून त्या ठिकाणी भटोबासांची स्थिरता, त्यांचं स्थैर्य, त्यांच्यातलं धैर्य किंवा प्रत्येक प्रसंगावर त्यांचं जे काही निर्वाळा आहे, निराकरण आहे, ते देण्याचा दृष्टिकोन आणि त्यांचं तत्त्वज्ञान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, जे आपल्या शिष्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करतात, बरोबर. अशा पद्धतीने हा दुसरा दृष्टांत आहे. आता आपण पाहणार आहोत तो म्हणजे तिसरा दृष्टांत. अटनी विनायकबासी अनुकूली संभाषण करणे. अटनी भ्रमंतीला असताना विनायकबासी विनायकबासांशी अनुकूली प्रसंगानुरूप संभाषण करणे. प्रसंगानुरूप विनायकबासांचं भर भ्रमंतीच्या वेळेला किंवा भिक्षेच्या वेळेला केलेला संवाद आपल्याला या ठिकाणी दिलेला. विनायकदाये ते भटोबासांचे शिष्य. विनायकदाये, विनायकदा म्हणजे काय, विनायक बास हे काय आहेत, भटोबासांचे शिष्य आहे. तयांचा ठाई अत्यंत वैराग्यनिष्ठता विरामू होता. त्यांच्या अंगी खूप मोठा श्रेष्ठ वैराग्यनिष्ठा होती. विरामू होता म्हणजे काय, स्थैर्य होतं, बरोबर. एकू दिसू ते भटोबासा पुसोनी अटनासी निघाले. एकू दिसू एके दिवशी ते भटोबासा पुसोनी भटोबासांना विचारून अटनासी निघाले, भ्रमंतीला गेलेत, भिक्षेला गेलेत. तव अटना अटन विशेषे एका मार्गाचिया अनुकूळांच्या घरा भिक्षे गेले. त्यावेळेला ते अटन विशेषे भ्रमंतीच्या निमित्ताने एका मार्गाची या एका मार्गातीलच महानुभाव संप्रदायातीलच त्या ठिकाणी अनुकूळांची या त्या ठिकाणी जो काही शिष्य आहे, महानुभाव सांप्रदायिक जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या घरी ते भिक्षेला गेले. तयांते पडिताडिले, त्या ठिकाणी पडिताडिले म्हणजे काय, विचारपूस केली. तव तो गावी नाही, तेव्हा त्यांना कळलं की त्या ठिकाणी तो व्यक्ती घरी नाही. तयांची स्त्री घरी होती, त्याची पत्नी त्याची स्त्री त्या ठिकाणी मात्र घरी होती. तियेसी नेसावया नाही, तिला मात्र अंगावर पुरेसं वस्त्रसुद्धा नव्हतं, अत्यंत बिकट परिस्थिती होती. पाळणी लेकरू ते उखरडी निजविले होते. पाळण्यात एक लेकरू होतं, बाळ होतं, परंतु ते उखरड्या पाळणावर त्या ठिकाणी निजवलं होतं, ज्याच्या अंगाखाली त्या ठिकाणी काहीही नव्हतं.
तेही रडत होते आणि ते सुद्धा त्या ठिकाणी रडत होतं. काहीसेनीही बुजवेना, काही केला त्या ठिकाणी ते बुजवेना म्हणजे काय, रडणं थांबवत नव्हतं. तव तिया विनायक बासांते देखिले, तेव्हा ते विनायक बासांनी पाहिलं आणि तैसोची फाटकेनी वस्त्रेसी दंडवत केले. आणि तिनं त्या विनायक बासांना पाहिलं आणि तसेच ती फाटकं वस्त्र नीट करत त्या ठिकाणी विनायक बासांना दंडवत केला, प्रणाम केला. विनायक बासी तया अनुकूळांते पुसिले. विनायक बासांनी तेव्हा त्या ठिकाणी आप अनुकूळांते पुसिले, आपल्या शिष्याविषयी किंवा आपल्या अनुकूल जे काही स मानवपंथीय जे व्यक्ती असतात त्या गुरुबंधूविषयी त्या ठिकाणी त्यांनी विचारपूस केली. तिया गावा गेला म्हणून सांगितले. तिनं त्यावेळेस सांगितलं की ते गावाला गेलेले आहेत असं त्या ठिकाणी सांगितलं. हे लेकरू का रडते असं त्या ठिकाणी विचारलं की विनायक बसांनी की हे बाळ का रडत आहे. तिया म्हणेतले बा उखरडी पाडना असे म्हणून रडते. बा म्हणजे बाळ, उखरडी उखरड्या पारणावर आहे, ज्याच्या अंगाखाली काहीही वस्त्र नाही आहे आणि म्हणून ते रडत आहे असं तिनं सांगितलं. मग विनायक बासी तियेसी झोडियेचे अन्न दिले. आता विनायक बासांनी ते बाळ का रडतंय किंवा काय परिस्थिती ते एकत्रितरित्या समजली किंवा पाहून घेतली आणि म्हणून विनायक बासांनी काय केलं, तियेच्या झोडीचे त्यांच्या झोडीतील अन्न त्या स्त्रीला दिलं आणि आपणयापासून एक वस्त्र तया लेकराखाली घालविले आणि आपल्याजवळील एक वस्त्र त्या बाळाच्या अंगाखाली घातलं आणि ते रडत राहिले. परंतु तरीसुद्धा ते रडणं थांबवत नव्हतं, तरी ते रडतच होतं. आणि ते निघाले आणि मग ते तिथून निघाले. उरली भिक्षा केली, काही जी भिक्षा राहिली होती ती भिक्षा त्या ठिकाणी त्यांनी केली, मागितली. गंगे जेविले आणि सर्व त्या ठिकाणी एकत्र जेवलेत. ते भटोबासी ऐकिले आणि हे सर्व प्रसंग त्या ठिकाणी त्यांनी भटोबासांना येऊन सांगितला. अवघ्या गुरुभावंडी ऐकिले आणि सर्व गुरुबंधूंनी, सर्व गुरु शिष्यांनी त्या ठिकाणी तो प्रसंग ऐकला. अवघ्या आश्चर्य झाले, सर्वांना आश्चर्य वाटले. भटोबास तोखले आणि भटोबास संतुष्ट झाले. का झालेत समाधानी? कारण आपल्या शिष्याविषयी जे काही त्यांच्या मनामध्ये होतं ते त्या ठिकाणी साध्य झालं. म्हणजे श्री चक्रधर स्वामी जे काही होते त्या श्री चक्रधर स्वामींची जी काही वचने ते भटोबास आपल्या शिष्यांना सांगायचे ते त्या शिष्यांच्या आचरणातून तंतोतंत पाळले गेलेत आणि म्हणूनच त्या ठिकाणी भटोबास त्या ठिकाणी समाधानी झाले, संतुष्ट झाले. असा हा प्रसंग दिलेला. पहा, आता आपण या प्रसंगाला एका गोष्टी स्वरूपात त्या ठिकाणी लक्षात घेऊया.
भटोबासांचे शिष्य कोण होते? विनायक बास. ते एका दिवशी त्या ठिकाणी भटोबासांच्या भटोबासांना विचारून त्या ठिकाणी भिक्षेला गेले आणि विनायक बासांकडे त्या ठिकाणी श्रेष्ठ वैराग्यनिष्ठा होती, त्यामुळे ते त्यांच्या वागण्यातून त्या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींची जे काही वचने आहेत ते प्रत्यक्षात कृतीतून दिसत होते. ते एका मार्गातीलच आपल्या गुरु बंधूकडं त्या ठिकाणी भिक्षेला गेलेत आणि त्यांनी तेथे पाहिलं तर त्या घरचा मालक त्या ठिकाणी घरी नव्हता, म्हणजे आपला गुरुबंधू घरी नव्हता, तर त्याची पत्नी होती. आणि मग त्या स्त्रीला त्या ठिकाणी पुरेसे नेसायला वस्त्र नव्हते, ते तसंच तिचं बाळ जे होतं ते रडत होतं, काही केलं ते काही रडणं थांबवत नव्हतं. अशा पद्धतीचं एकूण परिस्थिती त्या ठिकाणी विनायक बासांनी पाहिली आणि एकूण ती परिस्थिती लक्षात घेता तेव्हा त्या स्त्रीने तशा अवस्थेत त्या ठिकाणी बाहेर येऊन विनायक बासांना पाहिलं तर प्रणाम केला आणि आपल्या घरी तिचा पती जो आहे तो गावाला गेलेला आहे असं म्हणून तिनं त्या ठिकाणी सांगितलं. आता ही सर्व परिस्थिती विनायक बासांनी पाहिली आणि म्हणून विनायक बासांनी त्या स्त्रीला आपल्याकडील अन्न दिलं व त्या बाळाच्या अंगाखाली एक वस्त्र त्या ठिकाणी घातलं आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते तिथून निघाले. आणि हा प्रसंग त्या ठिकाणी सर्व गुरुबंधूंसहित त्या ठिकाणी आपल्या शिष्यांना आपले जे काही गुरुबंधू आहेत ते आणि गुरूंना त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यामुळं त्या ठिकाणी हा प्रसंग ऐकून त्यांच्या अंगा अंगी असलेले वैराग्यनिष्ठा आणि आप श्री चक्रधर स्वामींची जी काही वचने आहेत ती त्यांच्या प्रत्यक्ष कृतीतून त्या ठिकाणी पाहिलीत, त्यांच्या आचरणातून पाहिलीत आणि या सर्व प्रसंगांमुळे त्या ठिकाणी भटोबास त्या ठिकाणी संतोषले, ते समाधानी झालेत आणि अशा पद्धतीनं हा प्रसंग या ठिकाणी संपला. या प्रत्येक पाठावरील जे काही स्वाध्याय असतात हे स्वाध्याय त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या लिहायचे, समजून घ्यायचे, पाठांतर करायचे. तुम्हाला हा पाठ समजलाच असेल अशी अपेक्षा करतो. नवीन पाठासहित आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तत्पूर्वी या पूर्ण पाठाचं वाचन करून जे काही सांगितलेलं आहे ते पूर्ण लक्षपूर्वक ऐकून त्या ठिकाणी समजून घ्या. नसेल समजलं तर त्याविषयी तुम्ही कॉमेंट्समध्ये मला विचारू शकतात. ने या व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर्स करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यासोबतच सर्वांना त्या ठिकाणी फायदा होईल. धन्यवाद.